ब्लाऊज घातल्यावर तुम्ही हा असा हात वरती केल्यावर हा छातीचा भाग क्रॉसपट्टीच्या खाली येतोय का? तर हा का येतोय आणि हा प्रॉब्लेम का बरं होतोय? ज्यांना हेवी बस्ट आहे त्यांचा पण होतो आणि ज्यांची नॉर्मल बस्ट आहे त्यांचा पण होतो. कटोरी पूर्ण परफेक्ट कटोरीच्या भागात बसत नाही, तर का बसत नाही याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी पूर्ण तुमच्यासोबत कटिंग शेअर केलेली आहे. जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
मी तुम्हाला कटिंग दाखवते. तर कटिंगमध्ये कसं आहे, आपल्याला पहिली उंची टाकायची असते. तर या ठिकाणी आपण उंची टाकून घेऊ. तर ब्लाऊजची उंची किती आहे ती बरोबर घ्यायची. तर माझी शिवून म्हणजे 14.5ची फिटिंग बरोबर त्याची, आणि मग त्यामध्ये 1 इंच ॲड करून आपण 15 इंचावर मार्किंग, 15.5वर मार्किंग करून घेऊ. पहिली हीच मार्किंग करून घ्यायची, परफेक्ट लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता ही आपली 15.5वर मार्किंग झाली. आणि आणखी एक माप कोणतं हवं आहे मी तुम्हाला दाखवते.
ज्यावेळेस आपण माप घेतो त्यावेळेस आपण फुल बसचं माप घेतो, पण म्हणजे प्रत्येक प्रोफेशनल टेलर सांगतात आपल्याला फुल बसचं माप घ्या, पण आपण आणखी एक माप कोणतं घेतलं पाहिजे जेणेकरून आपला छातीचा भाग खाली उतरणार नाही. तर इथं शोल्डरला मार्क घ्यायचं आणि आपला जो बस्ट पॉईंट आहे त्याच्याबरोबर आतमध्ये इथं माप घ्यायचं आपल्याला, नेमकं आपलं बस्त आहे किती. हे अंडर बस्टचं माप घेणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्याखाली आपली क्रॉसपट्टी आली पाहिजे, इथपर्यंत आपली कटोरी आली पाहिजे. त्यामुळे प्रत्येक गिरायकाचं कस्टमरचं माप तुम्ही या पद्धतीने घ्या की आपलं अंडर बस्टचं माप त्या ठिकाणी आलं पाहिजे. तर आपलं अंडर बस्टचं माप किती आहे, 12.5 इंच आहे.
आता या ठिकाणी आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचं. तर खूप ठिकाणी म्हणजे भरपूर लेडीज सांगतात की 2चं किंवा 2.25चं असं गळा रुंदी टाकली पाहिजे, त्यामुळे मग आपला गळा उतरत नाही. तर असं काहीच नाही आहे. आता माझी पूर्ण शोल्डर 13.5 आहे, तर 13.5चं निम्मं किती होतं या ठिकाणी आपण काढून घेऊ. 13.5चं निम्मं किती होतं, 6.75. तर मी 6.75 न टाकता त्यामध्ये 1 इंच किंवा 75 इंच मायनस करायचं, 0.75 म्हणजे किती येईल आपलं, आपण 6 इंचाचं शोल्डर घेऊ. म्हणजे आपली बसची घडी 38 आहे. या ठिकाणी आपण किती घेतलं, 6 इंचावर मार्किंग घेतली. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, अर्धा इंच खाली उतरायचं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले अर्धा इंच खाली का उतरायचं, तेणेकरून मग आपलं शोल्डर एकदम व्यवस्थित बसतं त्या ठिकाणी. आणि हा आकार सेप असा देऊन घ्यायचा, म्हणजे गळ्याच्या ठिकाणी नाही द्यायचा हा. आणि त्यानंतर आपल्याला तयार शोल्डर किती हवंय ते बघायचं. तर आपण 3 इंचाचं शोल्डर घेणार आहोत या ठिकाणी. ही गळा रुंदी टाकायचीच नाही आपण, शोल्डर आपल्याला किती हवंय ते टाकायचं. आपण 3 इंच शोल्डर टाकलं म्हणजे शिल्लक राहील आपलं ते आपली गळा रुंदी असते. आणि त्यानंतर आर्महोल कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. छातीचा 6वा भाग, तर माझा 38 आहे आणि छातीच्या 6व्या भागामध्ये म्हणजे छातीचा 6वा भाग भागिले 6 डिवायडेड 6 आणि त्यामध्ये आपण काय करायचं 1 इंच ॲड करायचं. तर हे माझं माप येतं 7.25 इंच, बरोबर 7.25 इंचावर मार्किंग करून घ्यायची या ठिकाणी. या ठिकाणी हे झालं 7.25 इंच मार्किंग. आता ही आपण लाईन अशीच आखून घेऊ.
ही सरळ आखून घ्यायची समोर आपल्याला किती हवी ती. आता इथपर्यंत झालं आहे आपलं. आता आपण आर्महोलची लाईन आखून घेऊ. या ठिकाणी आपण आर्महोलची लाईन आखून घेतली. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला 1 इंचाचा टक्स टाकायचा. आता तुम्हाला माझ्या प्रत्येक कटिंगमध्ये थोडं थोडं फरक दिसत असेल, कारण मी पण त्यामध्ये नवीन नवीन ॲड करत गेले, जेणेकरून आपलं ब्लाऊज परफेक्ट फिटिंगने बसेल. तर आपली छातीची घडी 38ची आहे, म्हणजे आपली त्याचा चौथा भाग करायचा आपल्याला, म्हणजे 9.5 इंच येतं. तर या ठिकाणी मी 9.5 इंचावर मार्किंग केली छातीची घडी. आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवते मी, जास्त मार्जिन ठेवत नाही. तुम्हाला जर लुझिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 2 इंच ठेवू शकताय. आणि आता कमरेचा भाग आपला 34 आहे, तर म्हणजे त्याचा चौथा म्हणजे कंबर आपली सगळी 34 आहे, तर 8.5मध्ये म्हणजे 34चा चौथा भाग 8.5 येतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण लाईन आखून घेऊ. या ठिकाणी आता आपली ही हे परफेक्ट झालं माप. आता या ठिकाणी आपल्याला आपला अंडरबस्टचं माप किती होतं, आपलं 12.5 इंच होतं, तर आपण त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून 13 इंच घेऊ. मग इथून खाली जी राहील ती आपली क्रॉसपट्टी राहील. अंडरबस्टचं माप नक्की घेऊन पहा, तुम्ही एक ब्लाऊज शिवून पहा आणि मग मला कमेंट करा. तर आता ही आपण एकदा सरळ लाईन आखून घेऊ या ठिकाणी. आता ही झाली आपली क्रॉसपट्टीची लाईन. आता या ठिकाणी आपल्याला गळा किती हवा आहे तो टाकायचा, तर मी 6.5 इंचाचा गळा टाकते, म्हणजे तुम्हाला जो हवा आहे तुम्ही तो टाका. आणि 6.5 इंचाचा गळा टाकला, हे शोल्डर आपली गळा रुंदी मोजायची 3 इंच आणि एक रेषवरती, 3 इंच आणि एक रेषवरती बरोबर आहे, जो आहे तेच माप घ्यायचं एकदम परफेक्ट. या ठिकाणी बघा ही झाली आपली गळा रुंदी. आणि त्यानंतर गळा रुंदीला आपण याचा शेपरने आकार देऊन घेऊ, आपल्याला गळा कसा हवा आहे. तुम्ही चौकोनी ठेवू शकताय, तुम्ही गोल ठेवू शकताय, तुम्हाला जी इच्छा असेल तो गळा तुम्ही या ठिकाणी ड्रॉ करू शकताय. आणि त्यानंतर या ठिकाणी आर्महोलचा शेप देऊन घेऊ. आता हे झालं आपलं आर्महोल. आणि इथं थोडंसं असं खाली गेलं तरी पण चालतं, म्हणजे ब्लाऊजचा या ठिकाणी मुंड्यात छान बसतं. म्हणजे छोटे छोटे टिप्स आहे हे मी तुम्हाला देते. आता या ठिकाणाहून आपल्याला 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा असतो. हा झाला आपला बस्ट पॉईंट. तुम्हाला जर बस्ट पॉईंट येत नसेल छातीचा तर मोजून घ्या, नसेल मोजता येत तर आपल्या छातीची घडी जी आहे त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं. आपली 9.5ची 10.5ची बरोबर बस्ट पॉईंट घ्यायचा. बघा आपला 10.5 बरोबर बस्ट पॉईंट आला या ठिकाणी बघू शकताय तुम्ही.
या ठिकाणी बघा आपला बस्ट पॉईंट बरोबर 10.5 इंचावरच आलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं आपलं बस्ट पॉईंट काढायची एकच सोपी पद्धत आहे, छातीचा चौथा भाग त्यामध्ये 1 इंच ॲड करायचा. आता ठीक आहे, हा झाला आपला बस्ट पॉईंट. त्यानंतर आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर तुम्ही कटोरी कितीची घेणार ती तुमच्यावर डिपेंड आहे. मी 6.5ची कटोरी घेते, म्हणजे 5.5ची, सॉरी 5.5ची कटोरी घेतली. हा जो आपला क्रॉस आहे इथपासून बरोबर सेंटरनी, हा जो सेंटर आहे इथपासून बरोबर 2.5 इंचावर घ्यायचा हा टक्स, म्हणजे हा पॉईंट बरोबर 2.5 इंचावर घ्यायचा. आणि ही लाईन एकदा आपण सरळ आखून घेऊ. आता इथपर्यंत ठीक आहे, हे झालं आपलं. आणि त्यानंतर हा आपला जो गळ्याचा भाग आहे इथपासून बरोबर 5 इंचावर हे एक मार्किंग टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला जर फ्री हाताने देता येत असेल आकार तर तुम्ही तसा देऊ शकताय, किंवा आपल्याकडे जो कर्व असतो तर हा खूप उपयोगीच आहे आपल्यासाठी, म्हणजे शेप खूप छान येतात. तर ही झाली आपली कटोरी पूर्ण तयार. आता म्हणजे ही कटोरी आपल्याला तयार नाही आहे, आता ही कशी वाढवायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हा जो कटोरीचा भाग आहे याचा सेंटर काढायचा आपल्याला या ठिकाणी. आणि हा जो आपली लाईन आलेली आहे म्हणजे कोणती, ही जी आपली लाईन आहे बस्ट पॉईंटची, ही सरळ लाईन ओढून घ्यायची. बरोबर बघा इथं पण 2.5 इंचच येतं. आपण बस्ट पॉईंट काढला तरी 2.5च येतं, आपण छातीच्या घडीवरून घेतलं तरी ते बस्ट पॉईंट जर काढला तरी 10.5 येतं, छातीच्या घडीवरून जरी काढलं तरी 10.5 येतं, आणि क्रॉसपट्टीपासून जरी घेतलं तरी 10.5च येतं. मग ही झाली हा झाला आपला टक्स पॉईंट, हा झाला आपला टक्स पॉईंट. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला एक 1.5 इंच मार्किंग करून घ्यायचं या ठिकाणी. आणि हा जो आपला टक्स पॉईंट आहे तिथपासून हा भाग असा उचलून घ्यायचा, म्हणजे ही आपला हा सेप. आणि कटोरीचा सेप देताना या ठिकाणी एक लक्षात ठेवा, हा आकार असा घ्यायचा, या बाजूने पण क्रॉसपट्टीसारखा आलं पाहिजे, म्हणजे आपली ब्लाऊजची फिटिंग खूप छान बसते. ही झाली आपली क्रॉसपट्टी. आता आपण इथं बस्ट पॉईंट म्हणजे क्रॉसपट्टीबरोबर अंडर बस्टमधून घेतलेली आहे, त्यामुळे आपला छातीचा भाग अजिबात उतरणार नाही. आता ही झाली आपली परफेक्ट फ्रंटची कटिंग आणि यातच आपल्याला बॅकची कटिंग पण निघून जाईल नंतर. हे आता कटोरी कशी वाढवायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवलेला आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही तो पाहू शकता. किंवा जर तुम्हाला नाही जमलं कटोरी कसं वाढवायचं, या बाजूने 1.5 इंच, या बाजूने 1.5 इंच हा क्रॉस सरळ घ्यायचा आणि याला पण असं अर्धा इंच घेऊन या पद्धतीने वाढवायचं आणि इथं खाली 1.5 इंच घ्यायचं, हा आकार असा द्यायचा. तर या पद्धतीने पूर्ण फिनिशिंगमध्ये कटिंग आहे. तर तुम्ही जर पहिल्यापासून शिकत असाल तर यातला एक ना एक पॉईंट पहा, एकदा व्हिडिओ पाहिला तर समजत नाही, व्हिडिओ चालू करायचा आणि समोर पेपर अंथरायचा आणि त्यावर कटिंग स्टार्ट करायची. तर यावरचं एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, कस्टमरचंच एक ब्लाऊज आहे.
तर या पद्धतीने बघा त्याची कटोरीचा शेप किती सुंदर आला आहे. आणखी त्याला हातशिलाई वगैरे हुक वगैरे करायचे आहेत, पण तुमच्यासोबत तुम्हाला दाखवते मी. या बाजूने पण किती सुंदर फिनिशिंग आली आणि पाठीमागच्या बाजूने पण बघू शकता तुम्ही. या पद्धतीने सिम्पल ब्लाऊज एकदम. आणि ब्लाऊज कसं आहे, आपण प्रेस करून घेतलं ना ते आपल्याला ज्या पद्धतीने बसवायचं आहे त्या पद्धतीने ते बसलं जातं, त्यामुळे प्रेस करणं नेहमी गरजेचं आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे आत्ताचा प्रॉब्लेम. आणि तुम्हाला जर प्रोफेशनलसारखं म्हणजे आता आपण गावाकडं शिवतो किंवा शहरात पण शिवतो, पण आपल्याला हे माहीत नसतं की सगळ्यांचे ब्लाऊज फॅशन डिझायनरचे ब्लाऊज इतके छान का असतात, तर ते त्यामध्ये लायक्रा फ्युजिंग वापरतात. तर त्याचा स्पेशल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही जाऊन पाहू शकताय. तो लायक्रा फ्युजिंग कशी मागवायची, कसा अपलोड ते कसं ते बसवायची आणि स्टिचिंग कशी करायची याची पूर्ण माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.